अक्कलकोटच्या एका शाळेत कार्यक्रम होता. विविध मान्यवरांचा सत्कार होणार होता. मान्यवर शाळेत दाखल झाले, पण स्वागताच्या वेळी शाल श्रीफळ देण्याऐवजी तोंडाला काळं फासलं आणि सत्कार समारंभाऐवजी धक्काबुक्कीच झाली. आणि मुख्य म्हणजे या सगळ्याला कारण होतं ते संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव. जी संभाजी ब्रिगेड आजवर नेहमी कार्यकर्त्यांच्या आंदोलनामुळे आणि विविध मोर्चांमुळे कायम चर्चेत असायची, जी संघटना कित्येकदा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीतल्या वेगवेगळ्या मुद्द्यावरून आंदोलन करायची, त्याच संघटनेच्या नावावरून आता वाद उफाळून आलाय आणि परिणामी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलंय. आता ही घटना जेव्हा माध्यमांसमोर आली तेव्हाच प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासणाऱ्या दीपक काटे यांचं नाव आणि शिवधर्म फाउंडेशन या संघटनेचं नाव समोर आलं. सध्या जरी या संघटनेनं संभाजी ब्रिगेडच्या नावावरून आक्षेप घेतला असला तरी अशा प्रकारे आक्रमक होऊन आंदोलन करण्याची या संघटनेची आणि दीपक काटेंची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी देखील ही संघटना कित्येक मुद्द्यांना धरून आक्रमक झाली आहे. मात्र आता ही संघटना संभाजी ब्रिगेडच्या नावाविरोधात एवढी आक्रमक का झाली आहे? हा राग फक्त संघटनेच्या नावावरून आहे की यात आणखी काही वेगळं कारण आहे? माध्यमांमध्ये होत असलेल्या चर्चांप्रमाणे या संघटनेचे अध्यक्ष दीपक काटे खरंच भाजपासोबत संलग्न आहेत का? संभाजी ब्रिगेडच्या नावावरून आक्रमक होण्यामागं दीपक काटेंचा काही राजकीय हेतू आहे का? समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyshree आणि आपण पाहताय bakharlive. तर व्हिडिओला सुरुवात करताना हे प्रकरण नेमकं सुरू कसं झालं ते आधी बघू. तर हे प्रकरण आहे अक्कलकोटचं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड अक्कलकोट इथल्या फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. तेव्हाच संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं म्हणून त्यांच्या अंगावर शाईफेक केली, त्यांना धक्काबुक्की केली. हे सगळं घडवून आणण्यात शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांनी पुढाकार घेतल्याचं समोर आलं. आणि या प्रकरणी मारहाण, दंगल, गाडीची तोडफोड या हिंसक कृत्यांसाठी दीपक काटे यांच्यासोबत एकूण 7 जणांवर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले. हे झालं आत्ताचं. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या नावावर चालणाऱ्या या शिवधर्म फाउंडेशननं यापूर्वी देखील कित्येक आंदोलनं गाजवली आहेत.
2005च्या जानेवारी महिन्यात लाखो मराठा बांधवांच्या उपस्थितीत सिंदखेड राजा इथं या संस्थेची स्थापना झाली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या नावानं बिडी विकणाऱ्या एका कारखान्याच्या विरोधात आवाज उठवला होता, तेव्हा या संघटनेचं नाव चांगलंच चर्चेत आलं होतं. शिवाय साधारण वर्षभरापूर्वी या संघटनेने दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, दूध भेसळ करणाऱ्या दूध संघावर कारवाई व्हावी म्हणून पुणे जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलनही केलं होतं. त्यात मागील 1.5 ते 2 वर्षांपासून ही संघटना संभाजी ब्रिगेडच्या नावाविरोधात आक्रमक होत होती. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावापुढे छत्रपती किंवा धर्मवीर असं लावण्यात यावं म्हणून शिवधर्म प्रतिष्ठाननं पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानभवनासमोर देखील आंदोलन केलं होतं. त्यात आता त्यांनी अक्कलकोटला जाऊन प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासत धक्काबुक्की केली आहे. आता ही धक्काबुक्कीची घटना घडल्यानंतर त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात दिसून आलेत. त्यात ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी प्रवीण गायकवाडांना धक्काबुक्की करणाऱ्या दीपक काटेचे भाजपाशी संबंध असल्याचं सांगत त्यांना chandrashekhar bawankule सोबतचा फोटो पोस्ट केलाय. तसंच त्यांच्यावर नोंदवलेल्या गुन्ह्यांचा देखील पाढा वाचलाय, ज्यात त्यांनी दीपक काटेवर हत्येचा आरोप असल्याचं नमूद केलं होतं, ज्यामध्ये दीपक यांनी शेतीच्या वादातून सख्या चुलत भावाची हत्या केल्याच्या गुन्ह्याची नोंद होती आणि याच गुन्ह्याअंतर्गत ते तब्बल 7 वर्ष येरवडा कारागृहामध्ये होते. ही कारागृहातली शिक्षा भोगून झाल्यानंतरही त्यांचे गुन्हेगारी कृत्य सुरूच आहे. म्हणूनच त्यांच्यावर कित्येक वेळा मारहाण करणं, दंगली घडवून आणणं आणि गुंडागर्दी करणं अशा कित्येक गुन्ह्यांची त्यांच्या नावावर नोंद आहे. या आणि अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाचा chandrashekhar bawankule यांच्यासोबतचा फोटो समोर आल्यानंतर या हल्ल्यामागे भाजपाचा संबंध असल्याच्या देखील टीका होऊ लागल्या आणि म्हणूनच दीपक काटे हा जरी भाजपाचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता असला तरी त्यांचा पक्ष न बघता त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली. याच संदर्भात कारवाई व्हावी म्हणून अमोल कोल्हेंनी मुख्यमंत्र्यांकडे मागणीही केली आहे. तर जितेंद्र आव्हाड यांनी या भ्याड हल्ल्याबद्दल निषेध व्यक्त करत आम्ही प्रवीण दादांसोबत आहोत असं सांगितलंय. पण या संपूर्ण प्रकरणाचा भाजपाशी संबंध जोडला जात असताना स्वतः chandrashekhar bawankule प्रसारमाध्यमांसमोर आले आणि त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काहीही संबंध नाही असं सांगत दीपक काटे हा जरी भाजपाचा कार्यकर्ता असला तरी त्याच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, तो कोणत्याही पक्षाचा असला तरीही तो आरोपी आहे असं म्हणत सुषमा अंधारेंनी केलेल्या आरोपांवर पलटवार केलाय. त्यामुळे आता प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या या शाईफेकीच्या घटनेचे पडसाद आता विधिमंडळात देखील दिसून येत आहेत. तेव्हा आता बावनकुळे यांनी जरी दीपक काटेला शिक्षा होणार असल्याचं सांगितलं असलं तरी आता या घटनेचे राज्यभरात नेमके काय पडसाद उमटतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
पण तरीही प्रश्न पडतो की आता विरोधकांनी केलेल्या टीकेनुसार या दीपक काटेला भाजपा पाठीशी तर घालणार नाही ना? अशा प्रकारे धक्काबुक्की आणि मारहाण करणाऱ्या दीपक काटेवर सरकारकडून काय कारवाई केली जाणार आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.